आपल्याला राज्यातील हे सरकार बदलायचं आहे, त्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्यासाठी शरद पवार यांनी काही दिवसापूर्वी सूचना दिल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर विधानसभेतही तीच चमक दाखवण्यासाठी शरद पवार यांनी कार्यकर्त्याला कामाला लागण्यासाठी सांगितलं होतं. विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाने जाहीर केलेले 20 उमेदवार आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे युट्यूब चॅनल. शरद पवार यांनी जाहीर केलेला पहिला उमेदवार म्हणजे रोहित पाटील. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून आर आर आबा यांचा सुपुत्र रोहित पाटील यांना शरद पवार यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. एका सभेत बोलताना रोहितला तुम्ही तासगाव व कवठे महांकाळ मधून ताकद द्या असं शरद पवार यांनी बोलून दाखवलं होतं. तासगाव व कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून सध्या रोहित पवार यांच्या आई सुमन पाटील हे आमदार आहेत. तासगाव या विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासूनच आर आर पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वर्चस्व राहिलं आहे. शरद पवार यांनी जाहीर केलेलं दुसरं नाव म्हणजे राणीताई लंके. पारनेर विधानसभा मतदारसंघातून राणी लंके ह्या शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवार असतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांनी नगर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून खासदारकी लढवली होती, ते खासदार झाले. त्यानंतर ही जागा रिक्त होती. आता पारनेर विधानसभा मतदारसंघातून राणी लंके ह्या निवडणूक लढवणार आहेत. शरद पवार यांच्या पक्षाकडून जाहीर झालेला तिसरा उमेदवार म्हणजे रोहित पवार. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार हे उमेदवार असतील. राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर रोहित पवार हे आजोबांसोबत एकनिष्ठ राहिले. त्याबरोबरच रोहित पवार हे वेळोवेळी अजित पवार यांच्यावरती टीका करताना दिसून येतात. रोहित पवार यांना कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. शरद पवार यांनी जाहीर केलेला चौथा उमेदवार म्हणजे मेहबूब शेख. आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघातून शरद पवार मेहबूब शेख यांना रिंगणात उतरू शकतात. मेहबूब शेख सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर मेहबूब शेख हे शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले, त्यामुळे मेहबूब शेख यांना शरद पवार विधानसभेच्या रिंगणात उतरवू शकतात. जयंत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असणारे जयंत पाटील हे त्यांच्या पारंपरिक इस्लामपूर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. इस्लामपूर मतदारसंघात जयंत पाटील यांचं एक हाती वर्चस्व आहे. जितेंद्र आव्हाड. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून जितेंद्र आव्हाड यांची उमेदवारी ही जवळपास फिक्स आहे. जितेंद्र आव्हाड हे नेहमीच वेगवेगळ्या विधानासाठी चर्चेत असतात. संदीप क्षीरसागर. बीड विधानसभा मतदारसंघातून संदीप क्षीरसागर यांनी 2019ला काका जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी फुटीनंतर बीडमधील 4 पैकी 3 आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले. फक्त संदीप क्षीरसागर हे शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले. त्यामुळे बीड विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा संदीप क्षीरसागर ही विधानसभा निवडणूक लढवून शरद पवार यांच्या पक्षाकडून जाहीर झालेले पुढील उमेदवार अनिल देशमुख. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री राहिलेले अनिल देशमुख हे त्यांच्या पारंपरिक करोल विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. बाळासाहेब पाटील. उत्तर कराड विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी कॅबिनेट मंत्री असणारे बाळासाहेब पाटील हे निवडणूक लढतील. राजेश टोपे.
घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून माजी आरोग्यमंत्री असणारे राजेश टोपे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. कोरोना काळात आरोग्यमंत्री असणारे राजेश टोपे यांनी चांगलं काम केलं होतं. त्याबरोबरच या घनसावंगी त्यांचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे, तेथे त्यांची ताकद आहे. त्यामुळे घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपे हे फिक्स आमदार होतील असं बोललं जातंय. युगेंद्र पवार लोकसभा निवडणुकीत ननंद विरुद्ध भावजय अशी लढत झालेल्या बारामतीमध्ये पुन्हा आता विधानसभा निवडणुकीसाठी काका विरुद्ध पुतण्या अशी लढत होताना दिसून येते. बारामती विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून युगेंद्र पवार यांना उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार अशी लढत होणार आहे. प्राजक्त तनपुरे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून पुन्हा एकदा राहुरीतून तनपुरे यांना तिकीट फिक्स आहे. अशोक पवार शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे आमदार असणारे अशोक पवार यांना शरद पवार गटाकडून पुन्हा शिरूर हवेलीतून उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. सुनील भुसारा विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार असणारे सुनील भुसारा यांना शरद पवार यांच्या पक्षाकडून पुन्हा उमेदवारी दिली जाणार आहे. मानसिंह नाईक 2014 व 2019 असे दोन वेळा राष्ट्रवादीच्या तिकिटावरती आमदार झालेले मानसिंह नाईक यांना त्यांच्या शिराळा विधानसभा मतदारसंघातून पुन्हा शरद पवार तिकीट देणार आहेत. अजित गव्हाणे भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांना शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. अजित गव्हाणे यांनी नुकताच अजित पवार यांच्या पक्षाला रामराम करून शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे भोसरीची जागा ही शरद पवार गटाला जाऊ शकते. गोकुळ झिरवळ विधानसभेचे उपाध्यक्ष असणारे अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ हे दिंडोरी विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाकडून लढू शकतात. गोकुळ झिरवळ यांनी शरद पवार गटाच्या अनेक कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली आहे. त्यामुळे शरद पवार गोकुळ झिरवळ यांना त्यांच्या पक्षाकडून उमेदवारी देऊ शकतात. भागीरथ भालके पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून दिवंगत नेते भरत भालके यांचे पुत्र भागीरथ भालके यांना पोटनिवडणूक राष्ट्रवादीने उमेदवारी दिली होती, पण त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर भागीरथ भालके यांनी BRS पक्षात प्रवेश केला होता. पण काही दिवसापूर्वी भागीरथ भालके यांनी शरद पवार यांची पुन्हा भेट घेतली आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भागीरथ भालके यांना उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. सुधाकर भालेराव उदगीर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून दोन वेळा आमदार राहिलेले सुधाकर भालेराव यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे उदगीर विधानसभा मतदारसंघातून सुधाकर भालेराव यांना तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. सुदामती गुट्टे परळी विधानसभा मतदारसंघातून सुदामती गुट्टे यांना तिकीट मिळू शकतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष असणारे बबन गीते यांना परळीमधून शरद पवार हे रिंगणात उतरवणार होते, पण काही दिवसापूर्वी परळीमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणात बबन गीते सध्या फरार आहेत. त्यामुळे बबन गीते ही निवडणूक लढवतात का याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. बबन गीते यांनी जर ही निवडणूक लढवली तर परळीमधून शरद पवार गटाकडून बबन गीते हे उमेदवार असतील, नाहीतर परळी विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेल्या सुदामती गुट्टे ह्या विधानसभेच्या उमेदवार असू शकतात. सुदामती गुट्टे यांनी परळीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी अनेक वर्षांपासून काम केलं आहे. त्या शरद पवार यांच्यासोबत आहेत. मित्रांनो, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे 20 उमेदवार.
यांच्यातील काही उमेदवार जवळपास डिक्लेअर झाले आहेत, तर काही उमेदवार यांचं तिकीट अद्याप निश्चित झालेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे या महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी किती उमेदवार विजयी होतील? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.